ही कामाला महत्व देणार आहे, काम करणाऱ्याच्या मागे उभी राहणार आहे.
हाँ, तो खा पिया था.
आणि म्हणून मी एवढंच सांगतो की हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, मी मगाशी सांगितलं का का पोटदुखी, का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये.
हाँ हो. तो, तो इसलिए तो ना वहाँ से निकलो.
गावी गेलो की म्हणाले हेलिकॉप्टरने जाऊन शेती करतो, मग काय गाडीने जाऊ?
आप आओगे मैं साइड इंडिया में मिलता था प्रोग्राम खत्म होने वाला है.
अरे मुख्यमंत्र्याचे दहा तास गेले तर मी सह्या, माझ्या दहा हजार सह्या होती.
हम्म, हम्म.
मी आपल्याला सांगतो, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त सह्या करणारा हा तुमचा एकनाथ शिंदे आहे.
मैं इसके लिए बोल रहा हूँ, वहाँ से निकलो, उसके साइड से निकल जाओ, उसके पास मत जाओ. ठीक है,
अडीच वर्षात त्यांनी अडीच कोटी मुख्यमंत्री सहायता निधी दिले.
आ जाओ, इधर आ जाओ.
या एकनाथ शिंदेने चारशे साठ कोटी रुपये दिले अडीच वर्षात, चारशे साठ कोटी. जेव्हा माझ्याकडे मुख्यमंत्री सहायता निधीचा पत्र आला लगेच मी सही करतो. आजही मुख्यमंत्री सहायता निधीमधून मुख्यमंत्री देवेंद्रजी धडाधड पैसे देत आहेत. काय हे पैसे कुणाचे आहे? सर्वसामान्य लोकांचे जीव वाचवण्यासाठी. एक आपल्याला सांगतो, कोल्हापूरमध्ये एक मुलगी आली समोर, मुस्लिम मुलगी होती आणि तिच्या हातात एक छोटा बाळ होतं. मी म्हणालो हिचं काहीतरी काम असेल. मी म्हणलं काय तुमचं काम आहे? बोले इसका नाम दुआ है. मग काय? बोले आपने मुख्यमंत्री सहायता निधि से इसको पैसे दिए और इसकी जान बच गई, इसलिए इसका नाम दुआ रखा है. जात पात धर्म भेद सोडून आपण काम. आणि म्हणून आज मी तुम्हाला एवढंच सांगतो की जेव्हा खोट्या बातम्या पसरवतात, एकनाथ शिंदे नाराज आहे, एकनाथ शिंदे गावाला गेला की नाराज झाला, एकनाथ शिंदे रुसला. एकनाथ शिंदेला पदाची भूक कधीच नव्हती. दोन हजार बावीस साली सत्ता सोडून नगर विकास मंत्री असताना माझ्यावर आठ मंत्री पाय उतार झाले, सत्ता सोडून दिली. आणि शिवसेना वाचवण्यासाठी यांनी शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली होती, धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला होता, तो सोडवण्यासाठी एकनाथ शिंदेने उठाव केला, संघर्ष केला आणि फक्त राज्यात देशात नाही तर जगातल्या बत्तीस देशांनी याची नोंद घेतली. हा एकनाथ शिंदे पदाला भुकेलेला नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता सारखाच मी वागलो, कालही कार्यकर्ता म्हणून, आजही कार्यकर्ता आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून वागणार. हा एकनाथ शिंदे कधी खुर्चीला चिकटून बसला नाही. या वेळेत देखील मी स्वतः आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना आणि आदरणीय अमित भाईंना फोन केला.
महायुतीचे नेते म्हणून तुम्ही जो निर्णय घ्याल तो या एकनाथ शिंदेला आणि शिवसेनेला मान्य आहे. खुर्चीला चिटकून बसणारा एकनाथ शिंदे नाही, हा खुर्ची शोधणारा नाही, तर हा एकनाथ शिंदे माणूस शोधणारा आहे आणि माणसाचे प्रश्न शोधणारा आहे, माणसाच्या समस्या शोधणारा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत हा महाराष्ट्राला समर्पित सेवा करणारा एकनाथ शिंदे आहे. आणि महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी, लाडके भाऊ, या सगळ्यांचा अधिकार या एकनाथ शिंदेवर आहे. हा मानणारा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून प्रत्येक मिनिट या सर्वसामान्य जनतेसाठी आमची टीम काम करेल. आज मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री आहोत. आज आपल्याला मी सांगू इच्छितो की यापुढे आमची आणखी जबाबदारी वाढली आहे. माझ्या लाडक्या बहिणींना अधिक अधिक ताकद देणं, अधिक शक्ती देणं, त्यांना सन्मान देणं, त्यांना आत्मनिर्भर करणं हे काम आमचं आहे, हे काम आमचं आहे. आणि म्हणून तुम्ही आम्हाला काय सांगणार? तुम्ही या मुंबईमध्ये करोना काळामध्ये केलेले घोटाळे सगळ्यांना माहित आहे. खिचडीत घोटाळा, रस्त्यात घोटाळा, औषधात घोटाळा, डेड बॉडी बॅग मध्ये देखील पैसे घेऊन कुठं फेडणार हे पाप. आणि म्हणून स्वतः काही करायचं नाही, दुसऱ्याला काही करू द्यायचं नाही, जो करेल त्याला बदनाम करायचं एक कलमी कार्यक्रम तुमचा आहे. आपण मुंबईकर सुज्ञ आहे, महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, काम करणाऱ्यांच्या माग उभी राहणारी जनता आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की येणाऱ्या आता विधानसभा जिंकली आहे आपण. तुम्हाला सांगतो, लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह चालवून मतं मिळवली, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान बदलणार, असं खोटं नॅरेटिव्ह केलं आणि मतं मिळवली. तुम्हाला सांगतो, चित्राताईंना माहित आहे, त्यांनी मंत्रिमंडळाचं वाटप केलं होतं, फाईव्ह स्टार हॉटेल बुकिंग केलं होतं, विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणून सगळं बुकिंग होतं. पण माझ्या या तुम्ही लाडक्या बहिणींनी त्यांचं सगळं बुकिंग रद्द करून टाकलं आणि महायुतीचं सरकार आपण आणलं. आणि म्हणून आता आपल्याला मुंबई महापालिका, मी सगळीकडे सांगतो, गाव तिथे शिवसेना, घर तिथे शिवसैनिक, सदस्य नोंदणी देखील या ठिकाणी वाढवली पाहिजे. भारतीय जनता पक्षाची मोहीम सुरू आहे, त्यांच्या सभा सुरू आहेत, महायुती मजबूत झाली पाहिजे, हाच अजेंडा आपला. आणि म्हणून देशभर महायुतीचा डंका वाजला पाहिजे, शिवसेनेचा डंका वाजला पाहिजे, यासाठी आपल्याला काम करायचं. आणि आता आपलं अर्जुनासारखं एकच लक्ष असलं पाहिजे, मिशन मुंबई, मिशन मुंबई. राक्षसाचा जसा जीव पोपटात असतो ना, तसा काही लोकांचा जीव या पोपटात आहे मुंबई महापालिकेत. मुंबई महापालिका ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी ज्यांना वाटते त्या लोकांना त्या लोकांना आपल्याला घरी बसवायचं आहे. विधानसभेत घरी बसवलाय, आणखी एक आपल्याला धक्का द्यायचा आहे. आणि म्हणून या मुंबई महापालिकेत जेव्हा आपण या विधानसभेत सत्तेमध्ये आलो, राज्यात सत्तेत आलो, तेव्हा मुंबई महापालिका आपण मुंबईतले रस्ते आणि बाकी योजना आपण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, अनेक योजना मगाशी मी सांगितल्या, पुनर्विकास योजना असतील, लोकांना घरं द्यायचा विषय असेल, हे आपण सुरू केलं. इतके वर्ष काही नव्हतं, इतके वर्ष फक्त आणि फक्त मुंबई महापालिका ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणून ज्यांनी त्याचा फायदा घेतला त्यांना या निवडणुकीत घरी बसवायचा आहे. आणि म्हणून मुंबईतल्या लाडक्या बहिणींचे आणि लाडक्या भावांचे आशीर्वाद या ठिकाणी महायुतीच्या मागे आहेत. मी मुरजीभाई, मुरजी काका, तुमचं मनापासून अभिनंदन करतो. बोले तैसा चाले, जो बोलताय वही करताय, जसं बोलतो तसं काम करतो. हा एकनाथ शिंदे पण एकदा शब्द दिला की शब्द हा अंतिम असतो. आणि म्हणून कुठल्या तरी सिनेमात डायलॉग आहे, एक बार मैंने जबान दी तो मैं फिर खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून आपण शब्द देताना आपण दहा वेळा शंभर वेळा विचार करतो. वायकर इकडे आहेत, बाळासाहेब सांगायचे कार्यकर्त्यांनी एकदा शब्द देताना दहा आणि शंभर वेळा विचार करा, आपण एकदा शब्द दिला की फिरवायचा नाही. आणि कार्यकर्ता लोकांच्या म्हणजे कार्यकर्ता लोकांच्या दारात खऱ्या अर्थाने शोभून दिसतो. आणि म्हणून आपण अनेक योजना आणल्या, अनेक योजना आपण राबवल्या. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करायला आलोय की आता मिशन मुंबई आहे. मुंबईवर खऱ्या अर्थाने मुंबईला एक आपलं आर्थिक राजधानी आहे. जगभरातले लोक मुंबईत येत आहेत आणि मुंबई आज विकसित होती आहे. आदरणीय प्रधानमंत्री म्हणाले, मुंबई हा एक पॉवर हाऊस आहे देशाचं, हे महाराष्ट्र ग्रोथ इंजिन आहे आणि म्हणून आपल्याला मुंबई महापालिकेवर आपण आज संकल्प करूया की मुंबई महापालिकेवर भगवा डौलाने फडकवूया, हा संकल्प या ठिकाणी करूया. आणि लाडक्या बहिणींनी ठरवलं, लाडक्या भावानी ठरवलं की विषय संपला. आणि म्हणून.